आणि यानंतर एक breaking news, जयदीप आपटे विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. मालवण पुतळ्या प्रकरणी शिल्पकार आपटे आरोपी आहे आणि त्याच्याच विरोधात आता लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. गेल्या आठ दिवसांपासून जयदीप आपटे फरारच आहे. सिंधुदुर्ग पोलिसांकडून लुकआउट नोटीस ही जारी करण्यात आली आहे. जयदीप आपटे विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. मालवण पुतळ्या प्रकरणी शिल्पकार आपटे विरोधात खरं तर ही लुकआउट नोटीस आहे. शिल्पकार आपटे हा आरोपी आहे. गेल्या आठ दिवसांपासून जयदीप आपटे हा फरारच आहे आणि त्यानंतरच ही लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत आपल्यासोबत. रेवती, आपण पाहतोय फरार असलेला जयदीप आपटे विरोधात लुकआउट नोटीस पाहायला मिळतेय सिंधुदुर्ग पोलिसांची. तर आपण पाहतोय मालवण पुतळ्या प्रकरणी शिल्पकार आपटे विरोधात आता लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. जयदीप आपटे विरोधात लुकआउट नोटीस आहे. मालवण पुतळ्या प्रकरणी शिल्पकार आपटे आरोपी आहे आणि तो गेल्या आठ दिवसांपासून फरार आहे. त्यामुळे आता फरार जयदीप आपटे विरोधात पोलिसांनी लुकआउट नोटीस ही जारी केली आहे. मालवणमधील घटना घडल्यानंतर शिल्पकार जयदीप आपटे विरोधात खरं तर गुन्हा दाखल झाला आणि त्या लुकआउट नोटीस जारी करण्यात आली. पुन्हा एकदा जाऊयात, आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत आपल्यासोबत. रेवती, आपण पाहतोय जयदीप आपटे विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे, सविस्तर माहिती द्याल. तर आपण पाहतोय काही तांत्रिक कारणांमुळे आपला आवाज प्रतिनिधींपर्यंत पोहोचत नाहीये. मात्र आपण पाहतोय खरं तर जयदीप आपटेंविरोधात खरं तर आता नोटीस जारी करण्यात आली आणि या सगळ्या घटनांवरती संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे, ती आपण जाणून घेऊयात.
मालवणच्या पुतळ्यासंदर्भात अजूनही ठेकेदार असतील, शिल्पकार असतील, हे फरार नाहीत तर हे वर्षा बंगल्यावर तर लपून बसलेले नाहीत ना, किंवा त्या शिल्पकाराचे फोटो ज्या चिल्ल्या पिल्ल्या टिल्ल्यांबरोबर आम्ही पाहतो आहोत त्यांनी तर त्यांना लपवलेलं नाही ना, ही आता लोकांच्या मनामध्ये शंका आहे.